नमस्कार लातूरकर, LaturpropertyBazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ही प्रॉपर्टी आपली औसा रोड या ठिकाणी आहे. पोद्दार इंग्लिश स्कूलपासून जवळ असलेली साळुंके नगर या ठिकाणी प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. वीस बाय पन्नास अशी एक हजार स्क्वेअर फीट असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. यात आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत आणि या प्रॉपर्टीची दिशा पण योग्य आहे. पूर्व दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. Four B H K separate असा असलेला हा बंगलो आहे मित्रांनो, तुमच्यासाठी विक्रीसाठी आलेला. या ठिकाणी आता आपण हा किचनचा व्ह्यू पाहत आहोत. एल शेपमध्ये किचन आहे. व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो आणि कबोर्ड पण दिले आहेत आणि हा डक एरिया मोठ्या साईजमध्ये सोडलेला आहे, याचा पण आपण यूज करू शकतो. आणि या ठिकाणी फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहू शकतो मित्रांनो. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी वन बी एच के दिलेले आहे आणि सेकंड फ्लोअरला त्यांनी तीन बेडरूम दिलेले आहेत मित्रांनो. असं टोटल फोर बी एच के त्यांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. ही झाली फर्स्ट बेडरूम आणि या बेडरूमला बॅक साईडला हा युटिलिटीचा स्पेस पण त्यांनी सोडलेला आहे. या प्रॉपर्टीच्या जवळपास आपल्याला शिवाजी शाळेपासून पण मित्रांनो येता येईल आणि तसेच कालिका देवी मंदिरपासून पण या प्रॉपर्टीकडे आपल्याला येता येईल. साळुंके नगर या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी सेपरेट सेपरेट असे त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिलेले आहेत. चला तर आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहूयात. सेकंड फ्लोअरला त्यांनी तीन मास्टर बेडरूम दिलेले आहेत आणि या प्रॉपर्टीची विशेषता म्हणजे या प्रॉपर्टीला त्यांनी दोन बेडरूमला दोन गॅलऱ्या दिलेल्या आहेत. या ठिकाणी आता आपण फर्स्ट बेडरूममध्ये आलेलो आहोत. या फर्स्ट बेडरूमला पण त्यांनी समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये अशी गॅलरी सोडलेली आहे. या ठिकाणी आपण या रूमचा व्ह्यू पाहत आहोत. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे पंच्याऐंशी लाख रुपये सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. ही आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. त्याची ही मोठ्या साईजमध्ये दिलेली ही गॅलरी आहे मित्रांनो. गॅलरीला छान असे ग्लास पण बसवलेले आहेत. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड बेडरूम या बेडरूमच्या लगतच त्यांनी दिलेली आहे. ही पण मोठ्या साईजमध्ये असलेली बेडरूम आहे आणि या पण रूमला त्यांनी सेम गॅलरी दिलेली आहे. या प्रॉपर्टीची दिशा पूर्व दिशा आहे, लोकेशन प्राईम आहे आणि फोर बी एच के आहे आणि कमी किमतीमध्ये असलेला हा प्राईम लोकेशनमध्ये असलेला हा बंगलो आहे मित्रांनो या ठिकाणी आणि हजार स्क्वेअर फीटमध्ये त्यांनी दिलेला आहे. याचं नवीन कन्स्ट्रक्शन आहे, पार्किंगसाठी स्पेस आहे, सेपरेट बोरवेल आहे. तर एकदा नक्की विजिट करा मित्रांनो. या ठिकाणी आता आपण दोन रूमचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण तिसऱ्या रूमचा व्ह्यू पाहूयात, जेणेकरून ती तिसरी रूम ही मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. या ठिकाणी ह्या मास्टर बेडरूम आपण व्ह्यू पाहणार आहोत. ही कॉमन टॉयलेट बाथरूम या ठिकाणी त्यांनी या रूमला दिलेली आहे. आता आपण या मास्टर बेडरूमकडे आलेलो आहोत. ही पण मास्टर बेडरूम मोठ्या साईजमध्ये दिलेली आहे. आतल्या साईडलाच त्यांनी टॉयलेट आणि बाथरूमची सुविधा केलेली आहे. मित्रांनो, एकदा नक्की विजिट करा. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करावा लागेल मित्रांनो. प्रत्यक्षात प्रॉपर्टी संदर्भात सर्व डिटेल्स माहिती आमच्यामार्फत तुम्हाला दिली जाईल मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा.